नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवण्याचा योग आलेला आहे, कारण आज रक्षाबंधन आहे आणि बहीण भावाचं अतूट नातं या रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे रक्षाबंधनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आणि चला तर मी आज ताईकडे जात आहे, तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला रक्षाबंधनाचा पूर्ण ब्लॉग हा पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पाहूयात व्हिडिओच्या मार्फत.
नाही येत तुझ्या.
कुठे बसा, राखी बांधायची आहे ना.
हां, इकडे बघ पवार,
हात बघ तिचा कसा.
दादू बस, थांब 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 थांबा, मी येते.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, हे कुठली पद्धत आहे?
आत्याची आत्याची मोठ्या आत्याची.
मी कुठे टाकलाय?
नाही, असं असं करताव ना.
मी अशी टाकते.
हा.
चौकात.
ते तुम्ही बोलता ना, एकदाच टाकते मी असं असं, त्यावेळेस तसं टाकलं ना तिने.
तर ते
पहिलेच तिला सांगितलं, पहिले आधी कोणतरी मोठी वया होता.
रुमाल दे दीदी. घाबरतेस काय? तो कोण नेतात की काय?
मला तिला
इकडे बघा रे.
हे फोटो कोणी आणलेला गणपतीचा?
मी आणलाय.
स्टेटस तिकडे ह्याला पाठवू नका रे.
कशाला
आता तू कर, सुरुवात कर.
का पाठवू नका.
अदू अदूला पहिले सांगायचे, अदू बिंद.
नाही नाही, पण अजून भरवायचं आहे, भरवायचं आहे, भरवायचं.
हा तू थांब,
अहो, तू काय
थोडा थोडा घे हातात.
फोटो कोण काढतोय रे? इकडे बघा रे,
करतय.
आज बघ.
इकडे इकडे माहिती इकडं
लय घाबरत.
कुठे एवढे काय घाबरतेस तू?
हात करतोय
हा, ए दीदीला पण भरवा.
थोडा थोडा भरव, थोडा.
रिलॅक्स हो, रिलॅक्स हो. हा
तिला हातात
बघा,
ती हलताय, अजून करते.
इकडे बघा,
सगळीकडे लावू नको.
हा, असं.
आरामात.
हा, ही बघ, हिला पहिली सांगावी ती, म्हणजे ही हिला पहिली व्यवस्था सांगायचं, म्हणजे तिला बघून तीन केले मागचं.
आ पाच
ती मोठी आहे.
इकडं फास्ट गाडी आहे हा.
नाही, तरी पण ती बघा, ती अशी म्हणजे बघा आहे ना. हा,
ही तुम्ही तिला गांगरवता सगळी तेव्हा मग
नको ते, राहू दे, राहू दे, असंच ठेव.
अरे गांगराच्या घालायचं ती हे केलं की आम्ही
करून दे, करून दे. हा
मम्मी सारखी आहे ती.
तांदूळ
हा, मग ही बघा, ही माझी स्टाईल शेवटी झाली.
हा,
हा,
ही कुणाची आहे? स्वस्तिक वाली.
आई ही ना ह्यालाच बांधायची आहेत त्या दोन इथेच आणलेल्या.
त्या दोन बांधा ऋतूच्या, तनूच्या, चार बहिणींच्या चार.
मग ह्यांना नाही आणलेल्या?
हा
ह्यांना दोघांना नाही आणलेल्या?
नाही, त्यांना काय करायचं, तू ह्या दोघी बांधतील ना यांचे.
त्यांनी एक इथे आणलेले ना. चला चला.
महिना व्हायला लागला.
पावडर लावून
हा.
रक्षाबंधन होईपर्यंत
मग
जायची
हा, तीन
हा.
या दोन्ही पण एवढ्या राख्या बांधायच्या.
हम्म.
तीन.
ही बरी आहे. हा, जटा
देवाच्या बोलतात बांधायचं नाही.
हा?
देवाचे फोटो असलेले.
मी आता शास्त्रीला घेऊन आलो.
वहिनी देवाचे नाही याच्या फोटो.
नाही सांगते.
सांग. हा.
बांध बांध होता बांध.
कुठे बांधते
सीमा असा बिंदास माणूस असला ना तर बरा पडेल.
हे दोघांचा व्हिडिओ टाकायला हे कर.
बघू अशी अशी.
हा, हात फिरव रे बाबू, हात फिरव तू.
हे माझ्याकडे बघा दोघांनी.
हा
लावा
पवार
हा बघा इकडं.
लावा, हे पंखा लावा जरा, पंखा लावा.
पवार.
थांबा आधी राखी बांधून होऊ द्या.
हा
हा
पवार इकडे बघ.
हा हे खालचं लावू
वरचा लावतो.
मग तसं तेव्हाच ते
हा.
नाही वहिनी नाही
काय नाही, धर तू थोडा वेळ थांब.
वहिनी नाही बोलत. पण इकडे बघा का बरं तेवढे इकडे बघा.
काम करू दे ना ते.
आरती करा आधी. पण हे सावकाश करा का हो, बंद करू पंखा.
कोणाला?
नाही
लाव ना.
लय लांब द्यायला गेला का?
बरेचसे लोकांका आजच आहेत ना.
तर उद्या
उद्या सुट्टी नाही बरेच जणांना.
उद्या सकाळी मुहूर्त नाही म्हणे, सकाळचा मुहूर्त पण नाही आहे सकाळ चांगला.
उद्या दीडच्या नंतरच बांधायचं.
हा
हा.
हम्म, तिथे काहीतरी खरा काय चालू दीडच्या नंतर
अच्छा. दुपारनंतर
तुझी घरात आहे ते तू उद्या करतील, कामाची माणसं आज.
करते.
हम्म काय लाईटवाली राखी ना आहे वरती
त्याने किती दोन बांधतात का तीन बांधतात
इकडे बघा, इकडे
आपली पर्स मध्ये ती पण
बघा वहिनी.
भरत ना, इकडे
बघ.
बघा तोंडात घ्या घ्या असा बघा.
बघायचा.
हा
हा इकडे बघा.
कोण ग?
हा चालेल.
हा सिलेंडर झालेला आहे. थांबा आरती करतात विचार.
झालं झालं.
भाऊबीज येण्यापर्यंत हातच हात करायला लागतो घरी. जरा ह्याच्यात फोटो काढ कोणाचे.
आता नाही थरथरत तो फोटो काढायला.
हा
हातच सगळी बघत होती ना तुझ्याकडे त्याच्यामुळे.
ही मम्मी.
ती पहिल्यांदाच ना एकदम सांगितलं
हम्म.
नाही नाही, ते पहिले ते शाळेत पण परवा थरथरत होता.
तिला. हा.
कापरा भरला बाई बोलतात काय झाला काय तुला?
का?
काय पण.
अरे पण तो तो तसा नाही येणार.
ए आत्या इथे बघ.
हा कुणाचा आहे हा?
काय बघत नाही.
तू खाणार आहे? हा कोणाचा आहे? तुला ठेवलीस ताई?
ए सर्व नाही प्यायचा.
एक म्हातारा वाटतो मध्ये.
मध्ये मध्ये फोटो काढ. मध्ये मध्ये फोटो काढ, चालू असताना फोटो काढता येतो.
हा, चालू असताना फोटो काढ.
नंतर मार खायचा. धर धर.
तुझं घेतात ती चाळीस.
ती राख्या पसंतच नव्हत्या घेत.
तुला पसंतच नव्हतं हे म्हटलं कुठल्या त्या.
का चांगले वाले मस्त असे रुद्राक्षवाल्या पाहिजे.
बस चला चल जेवायचं.
नाही.
अरे यार.
ऑनलाईन.
आता ते जास्त नसतात.
पण हिची चॉईस मला नाही आवडली.
बोलली घे, ती अशा मोठ्या ह्याच्या घेते.
तीच वाल्या डायमंड वाल्या मस्त होत्या वहिनी. यांना बारे अरे सोन्याची काय चांदीची एक दोनशे रुपयाला भेटते.
सोन्याची दोनशे बनवा. चांदीची दोनशे.
हो आणि ब्रेसलेट.
नाही, थोडं ब्रेसलेट शंभर रुपये मैत्रिणीकडून घेतात.
बाबा काय
माझा घालायला.
ती माझी स्टाईल मारलं असेल अशी होते दोन हाताने ना.
सगळं.
देव कुठं आहे का?
देव तिकडे आहे.
हे बघ.
हा बघ.
तर तुमच्यात आपण ठरलेलं.
टाकून घ्या पाहिजे.
आता इकडे ते
ए पाडला माझा फोटो पाड.
खालती तर वाघ, खालती वाघ, खालती
हम्म.
खाली बसा ना,
वाघ.
खाली हा, खाली बघ
बसा खाली.
हा हा
ना.
पंती बघा पंती.
हा हा हा
हा.
इकडे बघ.
ही बघ, ही बघ, तिला जीव आता.
राहते.
का?
नंतर ऍक्शन कर.
नंतर काय आधी बघ ना.
थोडं तिकडे बघायला.
एकट्याला.
हम्म. मला तो मला देत नाही त्याला मग कशाला वर
हा.
हम्म, चालतो.
का?
थोडस
जास्त जाऊन झालं.
आला
काय?
आलाय का चांगला माझा फोटो?
हा. आता काढ.
फोटो काढ, हे दोघी
आता तू अँगल अँगल घ्यायचा लगेच पटाकन
एकच हे
चल स्टॉप कर.
एकच फोटो घालणार.
हा माया मामा येतात ना आतमध्ये.
बस, स्टॉप कर.
नाव काय?
पंखा बंद होताय का बघताय? ते मस्त उचललं ना मी ना.
उचलली ना.
हा नाही, दुसरा वाला व्हिडिओ आहे.
माझ्या
हा पाठवतो मला. हा बघ ना, उद्या सकाळी
उद्या
उद्याच आहे.
रात्री झालं.
नाही.
उद्या रक्षाबंधन नाही.
त्या साडीतनं गरम काय होतं?
लावायचा पंखा.
हा गांधी असं असं कर.
बस पुढे घेऊन नको.
आपण केला ना.
आपण केलं तर आपण गेलो असं आरामात असं मग खूप जागा
कट करा, तो कट करा. आता उद्या तर अर्धे
गरम तुला आरती करून घेऊन दे. पे आरती कर आधी, मग मग पंखा लावतात.
पंखा बंद आहे ना का?
उद्या बघ, नाही तर आराम कर, कामावर नको जाव.
हा?
सुट्टी आहे उद्या. मग आराम कर. डोलं बिलं बघ. लागू ना आता पंखा वहिनी, दाबा बटन.
मी बोल थांब.
थोडासा एकदम थोडा.
हा, एकदम बरं.
डिमार्टला पाचशेलाच भेटतात या काय?
थांब, थांब, कसं होतं?
मैथलीची आपण कितीला आणलेली?
थांब. अरे ते उद्या करतो.
नाही, ह्याला पण आम्ही घेतले ना, असं ही हीच प्राईज
एक मिनिट, ताई, बाजू बाजू.
तीनशे नाही, चारशे.
आहे.
तीनशे नव्याण्णव.
चालू द्या.
पातळ असेल.
नाही होत चांगलं कॉटन.
हा
हम्म.
ही बघा वरती.
पाचशेचे विराटला बॅगच आहे तुम्हाला.
इकडे बघ माझ्या, इकडे बघ.
आम्ही डी
असं करता करता त्यांना पाणी नाही टाकता आलं.
ही बघा, ही वरती आहे ना ब्लूवाली, तीन वर्ष झाली.
ह्याला आम्ही आता डीमार्टलाच घेतो ना.
काय? अरे राहू दे.
नमस्कार नमस्कार केलात ना?
नमस्कार.
चला.